सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्क्रिय कारभाराच्या विरोधात कागल उपविभाग कार्यालयातील शाखा अभियंता दीपक कुराडे यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. कुराडे यांनी माहिती अधिकारात एका प्रकरणाची माहिती मागितली आहे. मात्र माहिती मिळत नसल्यानं त्यांनी आपल्याच विभागाच्या विरोधात उपोषण सुरू केलंय.
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कागल उपविभाग कार्यालयातील शाखा अभियंता दीपक कुराडे यांनी वरिष्ठांच्या विरोधात आमरण उपोषणाचा हत्यार उपसलाय. जिल्हा परिषदेच्या मूलभूत सोयीसुविधा योजनेत भ्रष्टाचार झाल्याची माहिती कुराडे यांना मिळाली आहे. गेल्या 5 वर्षातील मंजूर काम आणि ठेकेदाराला दिलेली रक्कम याची माहिती कुराडे यांनी माहिती अधिकारात सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाकडे मागितली आहे. संबंधित कागदपत्रांची संख्या 2,63,241 इतकी असल्यानं ही कागदपत्र उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासनानं त्यांच्याकडून 5,82,656 रुपये भरून घेतलेत. मात्र सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनही कुराडे यांना गेल्या 22 दिवसात माहिती मिळालेली नाही. त्याच्या विरोधात त्यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यांना आपल्याच विभागाविरोधात उपोषण सुरू करण्याची कदाचित ही पहिलीच वेळ असावी.